काय
काय चिमू, वर जायचं?
वर जायचे तिला याच्यावरती.
वेडी कुठली, तिला झोपायचा टाइम झाला ना, ती तिकडे झोपते, तिकडे तिथे बेडरूम येतो.
येडी आहे. ऐ काय
या या मामा जॉय या. आता झोपल्यावर येडी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सो हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला माहितीच आहे की मी व्हिडिओची सुरुवात ही स्वामींच्या नावाने करत असते आणि मस्तपैकी खूप छान असं व्ह्यूज येत आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद. आज चाललेली आहे माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी. सो मोठ्या बहिणीच्या घरी मला असं वाटलं की मी फक्त पटकन बोलली. तुम्हाला माहिती आहे बोलण्यामध्ये खूप घाई असते माझी, <laughs> आवरून मोकळं व्हायचं. सो आणि कसं माहिती का, स्क्रिप्ट नसते, आपण कसं जे सुचेल ते बोलत असतो, त्याच्यामुळे होतं असं कधी कधी. सो आम्ही चाललो आहोत मोठ्या बहिणीच्या घरी. तिने आज बोलवलं आहे मस्तपैकी बिर्याणी. संडे आहे, मस्तपैकी खायचं आहे. सो चला, मी माझे मिस्टर आज लॉंग ड्राईव्हवरती चाललेले आहे. जास्त लांब नाही आहे, अर्ध्या तासाचं रनिंग आहे. सो चला, त्यांचं काय चाललंय बघा.
कुमार अमित की तरफ एक कदम और उन्होंने वहां पर बढ़ा दिया, क्योंकि आप 8 मुकाबले खेले, आप एक ही जीते हैं। पॉइंट्स टेबल में आप नीचे वहीं बरकरार रहेंगे।
आणि यांचं काय, चिमडू तुला गरम होतं बाबू, गरम होतं म्हणजे बबलीला, म्हणजे बबलीला गरम होतं, म्हणजे शनीला गरम होतं, म्हणजे नाजूका. किती छान बसले ते बबले, म्हणजे बबले, म्हणजे सोनं, म्हणजे बबरू. आम्ही पप्पी घेतो माहिती आहे, गालाची पप्पी घेतो म्हणून लय आवडतं मला. नाक पण आवडतं, थंड थंड नाक ते. कॅटफूड खाऊन बसले मस्त मस्त. तिच्या हाताला टिक्का बघायचा का तुम्हाला? थांब चिमू थांब, हाताला टिक्का दाखव. जाऊ दे, तिला मूड नाहीये, मी परत काहीतरी दाखवेल. तिच्या हाताला टिक्का आहे मस्त काळा काळा, जसं लहान बाळाला लावतो ना आपण तसा. चला आता मी केसांचा चुंडा बांधते, कारण गाडीवरती केस खराब होतात. सो चला भेटूया आपण थोड्या वेळाने.
हा, तो नवीन फोन नाही का तुझा?
आम्ही बनवलं आहे बिर्याणी.
पळे, माझा चेहरा नको दाखवू. आधीच मरतो पडेल मी.
मम्मी त्याला सुंदर आहे. दात बघ माझे, माझा आंबट चुंबट असत माहिती का तुला
माझ्यापेक्षा तरी बरीच आहे
व्हिडिओ मध्ये. काय नाही, तुला असं वाटतं चांगली तब्येत माझ्यापेक्षा तुझी.
तब्येत. तोंड बघ कसं झालंय.
मग माझं तरी कुठे आहे? बनवलं होतं ना मी. तुझी अगं ती गेली गॅलरीमध्ये पाहून.
ती पळते तर पूर्ण घर फिरते तर गॅलरीला.
आणि कसे पळते बघ स्पीडमध्ये माणसांपेक्षा जास्त. अगं ती कुठे गेली चिकी? बघू शकता किती छान सोसायटी आहे मस्त. 6व्या फ्लोअरवरून खाली. मला तर भीती वाटते बाबा. माझी बहीण लाजते, त्यांना सवय नाही. तर हे माझ्या बहिणीचे घर आहे आणि तिला तिचे घर सजवायला खूप आवडते. तर हा फोटो ॲक्च्युली तिचाच होता आणि मी चुकून पटकन बोलली तिच्या मुलीचा आहे. तर बघू शकता किती सुंदर छान जोडी आहे माझ्या बहिणीची. हा तिचा जुना फोटो आहे, पण खूप छान दिसत आहे ती. कसं असतं ना <laughs> म्हणजे आपण तरुण वयात किती सुंदर दिसतो, तसं काही नाही आहे, आपण मेंटेन ठेवलं स्वतःला तर आपण तरीही सुंदर दिसतो. हा बाय, हॅलो, हाय, बाय पण बोलते आणि हाय पण बोलते. नुसती घाई माझी बोलण्याची. किती छान पद्धतीने सजवलं तुम्ही बघू शकता. मला तर खूप आवडलं तिचं घर खरंच. हां, शिट्टी कधी होणारची?
वेळ लागेल ना.
मस्त बिर्याणीची तयारी चालू आहे. मस्त एकदम गरम गरम बिर्याणी. लवकर लवकर हो यार, 10 वाजले रात्रीचे.
चेक करून बघायचं ना रे. विचारला ते नवरा बायकोचा.
वाव, तुझी गॅलरी बघ किती छान आहे. रुपाली, गॅलरी बघ किती मस्त सजवली अंशपा. टॉर्च चालू करते ना, माझी टॉर्च कब काम आएगी. ती लय हौशी आहे सजावटीमध्ये. तो पोट थोडा आत घ्या आणि डान्स करा. <laughs> फोटो काढते एक, काढले. देखना भी नहीं बाबा, डर लगता है मेरे को. किती छान गॅलरी सजवली बघ. हा चल, तू बरं ग एवढं ठेवे मारून सगळं करते बाबा. हौशी हौशी.